हा, हे बघा, आता हा आपल्याला काय दिला आहे? चौकोन दिला आहे. किती चौकोन दिसत आहे तुम्हाला?
4.
चार चौकोन दिसत आहे ना? हां, तर या चार चौकोनाचे आपल्याला दोन चौकोन करायचे. किती?
2.
आणि या किती पट्ट्या दिसत आहेत तुम्हाला? भरपूर पट्ट्या आहेत, बरोबर? याच्यातल्या तुम्हाला काढायच्या आहेत चार पट्ट्या.
4.
आणि चार पट्ट्या काढून आपल्याला किती पट्ट्या, किती चौकोन बनवायचे? दोन चौकोन बनवायचे. कोणते तरी चार पट्ट्या काढायच्या तुम्हाला. आलं लक्षात? किती काढायच्या? फक्त चार. आणि चौकोन किती बनवायचे?
2.
हां, कोण करतं? कर प्रीती. प्रीतीपासून सुरुवात करूया.
तरी कुठे आहे?
कर प्रीती. नाही झाला बघ, ही पट्टी एक शिल्लक राहिली, बरोबर आहे ना? हां, आता दुसरी आता कोणाची? प्रतीक्षा. हां प्रतीक्षा, चार पट्ट्या काढायच्या आहे, दोन चौकोन बनवायचे तुला. हां, चल काढ, कोणत्याही चार पट्ट्या काढायच्या आहे. बनलेत का चौकोन? बनले नाही बनले. आता लावते. हां लाव. हां पुढच्या, आता पुढे कोण करणार? दर्शना करेल.
दर्शना नाही पण
हां काढ दर्शना.
मला नाही.
झाले का चौकोन?
नाही.
नाही, ही पट्टी शिल्लक राहिली, बरोबर आहे ना? हां, त्यामुळे चौकोन झाला नाही. आता पुढे, हां पुढे आता वेदा.
मग काय वाहतो?
हां वेदा, दोनच चौकोन झाले पाहिजे ना, आणि चार पट्ट्या काढायच्या आहे. काढ.
तर
झालेत का? पट्टी शिल्लक राहिली गुलाबी रंगाची, बरोबर ना? हां आता कोण?
शारदा.
हां शारदा. शारदा, आता शारदाच्या वर. हां आता शारदा काढ. शारदा, चार पट्ट्या, दोनच चौकोन झाले पाहिजे लो. राहिली ना पट्टी शिल्लक? हां हां लाव रिचा, लाव लाव पटकन. हां आता रिचा कर. रिचा कसं करणार? चार पट्ट्या काढायच्या आपल्याला. काढ, डोकं चालवा.
नाही, एक पट्टी शिल्लक राहिली गुलाबी रंगाची. आता हा रिशान, रिशान, रिशान कर. कर रिशान. डोकं चालव रिशान. अरे, एक राहिली ना पट्टी शिल्लक गुलाबी रंगाची. हे बघा, दोन चौकोन बनवता कोणालाही जमले नाही. मी तुम्हाला सांगतो कसे बनवायचे दोन चौकोन. हे बघा, ह्या दोन पट्ट्या काढल्या मी. काढल्या आणि ह्या दोन काढल्या.